Navi Mumbai police आयुक्तालय हद्दीत वाहन चोरीच्या वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी सीबीडी पोलिसांनी जलद गतीने हालचाली सुरू केल्या होत्या. पोलिसांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक तपासाच्या आधारावर दोघा आरोपींना अटक केली असून त्यांच्याजवळून 12 ऑटोरिक्षा व एक दुचाकी असा एकूण 20,45,000 रुपयांचा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे.
सीबीडी पोलीस स्टेशनचा CR number 16/15, 16/25 चोरीच्या गुन्ह्यामध्ये ऑटो रिक्षा चोरीची घटना घडलेली होती. या संदर्भात सीबीडी पोलीस स्टेशनचे सिनियर PI Revade साहेब आणि त्याचबरोबर DB चे टीमचे प्रमुख डंबाळे आणि त्यांच्या टीमने आरोपी अरेस्ट केलेले आहेत दोन आणि त्यांनी जवळपास शहरातील विविध ठिकाणचे वेगवेगळ्या प्रकारचा टेक्निकल अनालिसिस करून जवळपास 17 गुन्हे चोरीचे उघडकीस आणलेले आहे. या 17 गुन्ह्यांमध्ये जवळपास 13 गुन्हे हे मुंबई पोलीस आयुक्तालयातील आहे आणि उर्वरित गुन्हे हे मुंबई पोलीस आयुक्तालयातील आहे. या दोन्ही आरोपींच्या पैकी एका आरोपीच्या विरुद्ध 324चा अनडिटेक्टेड गुन्हा सुद्धा आहे खारघर पोलीस स्टेशनचा, सो तो सुद्धा आम्ही डिटेक्ट केलेला आहे. चोरी करून वेगवेगळ्या ठिकाणी विकण्याचा प्रयत्न करायचे, काही ठिकाणी जे दुसरे आहेत जमा करून ठेवतात, नंतर विकतात ते.